अक्षय मोरेंचं बोलणं झालं, अक्षय सेठ आपले बालमावाले, त्यांचं ना आपलं बोलणं आलं.
बर. हा.
त्यांना मी म्हणलं बैल घाला आम्हाला एक मैदान, बैल पळतोय. आणि परसू ड्रायव्हरने गाडी आणली होती सेमीला.
बर.
परसूला म्हणलं, अक्षय शेठला म्हणलं परसूला विचारा बैल किती पळतोय. ते म्हणले, परसू म्हणला बैल चांगला पळतोय आणि बल मला खरंच बैल आपला टिकल. त्या हिशोबाने आज आपण गाडी केली ना. जो डावीचा बैल असेल आता महाराष्ट्रात टॉपचा, त्याला बैल गोजभर बी कमी येणार नाही.
बर. बर. बघितलं तर एकदम म्हणजे रागीट आहे एकदम, म्हणजे कुणाला आसपास पण उभं राहून देण्यात झालं.
रागीट, अजिबात त्याला माणसं चालत नाही, माणसं चालतच नाही त्याला.
हा, पण सुंदररित्या पळ दाखवून बिनजोड जिंकली.
हो,
काय सांगाल, म्हणजे फॉर्म मध्ये येतं हळूहळू म्हणावं लागेल.
हा फोन लावलेत ना ह्या बैलासाठी मला सगळ्यांनी आहे ना, म्हणजे नाही का सांगितलंय 40 लागतील 50 लागतील, मी कुणाला रुपया देणार नाही.
हा. बर.
माझा बैल पळतोय, मी त्याला कसले कुठून बी कडक कसं बी पैर करू, मग मी कुणाला पैसे देऊ शकत नाही त्या बैलाबद्दल. जास्तीत जास्त तुमचा बैल पळत असेल तुम्हाला भाडं थोडं देईल.
बर.
होईलचा माझा आहे हो का, तो भाचा आणि मामाचं नातं नंतर आहे, आधी आम्ही मित्र मित्र आहेत.
बकासूरचं आणि तुमचं नातं म्हटलं तर काय वेगळंच आहे म्हणावं लागेल.
आज उलट एवढ्या दिवस बैलाला बघितलं ना, म्हणजे नाही का मैदान आलो अशा डोळ्यातून पाणी आलं.
हा, म्हणजे एवढं प्रेम आहे त्या बैल.
हा, एवढं प्रेम आहे आपल्या त्या बैलावर. हा,
नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पेडगाव मैदानामध्ये आलेलो. तर वैभव ड्रायव्हर सुसगाव यांचा सर्जा आणि बलमा सुंदर पळ दाखवून सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे. तर वैभव दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय, कुठून भेटला हिरा हा?
हे वासरू आमच्या मित्रांनी घेतलेलं आहे.
बर.
म्हणजे आमचे मोठे आधारस्तंभ म्हणलं तरी चालते, राजा भाऊ मारणे, ज्या माणसांनी खरंच आपल्याला बैलगाडा क्षेत्रात एक सपोर्ट केलं त्या माणसांनी घेतलेलं आहे.
बर.
ते वासरू आपण पळताना बघितलं होतं, त्यानंतर ठरवलं की ह्याचं नियोजन आपल्या हातात आलं पाहिजे.
बर.
त्यांना म्हणलं भाऊ इथून पुढे मी नियोजन करतो, बैल तुमचा उजेडात 100% येणार, बैल पळतोय आणि पळणाऱ्या बैलांमाग आपण कंटिन्यू असणार, पहिल्यापासून सांगितले.
बर. म्हणजे कुठून खरेदी वगैरे झालेली आणि किती मैदान वगैरे झाली, इतिहास सांगा की जरा.
संभाजीनगरवरनं खरेदी केलं आपण.
बर.
त्या दिवशी ह्याच्या मैदानात, घाण मैदानात, घाणंद त्या मैदानात तळवड्याचा बलमा आपला त्यांच्या बरोबर होता.
बर. हम्म.
सेमीला जवळजवळ एक दीड टांग्याने गाडी लागली होती, पण आपल्याला काही थोडंसं लॉबी टच असल्यामुळे काही निकाल दिला नाही आपल्याला तिथं.
बर.
मग तिथून मग आमचं ना अक्षय मोरेंचं बोलणं झालं, अक्षय सेठ आपले बालमावाले, त्यांचं ना आपलं बोलणं आलं.
बर. हा.
त्यांना मी म्हणलं बैल घाला आम्हाला एक मैदान, बैल पळतोय. आणि परसू ड्रायव्हरने गाडी आणली होती सेमीला.
बर.
परसूला म्हणलं, अक्षय शेठला म्हणलं परसूला विचारा बैल किती पळतोय. ते म्हणले, परसू म्हणला बैल चांगला पळतोय आणि बल मला खरंच बैल आपला टिकल. त्या हिशोबाने आज आपण गाडी केली. आणि पेडगावचा इतिहास म्हणून बलमा इथला किंग आहे आणि त्याच्या बरोबर आज आपला बैल पळला, आनंद आहे, गाडी सुंदर अशी पळाली.
हम्म. म्हणजे एक प्रकार ड्रायव्हरनच पायरा केला म्हणावं लागेल, कारण त्या दिवशी बसलेले ते तुमच्या गाडीवर.
हा, ड्रायव्हरनं पायरा केला. हो, बसला होता.
कशा पद्धतीने त्याला प्रशांत ड्रायव्हर यांना आणि तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहात, कशा पद्धतीने पळ वाटतो त्याचा, म्हणजे सुट्टीला जास्त पळतो का?
हो, तुम्हाला सांगतो ना, जो डावीचा बैल असेल आता महाराष्ट्रात टॉपचा, त्याला बैल गोजभर बी कमी येणार नाही.
बर. बर.
फक्त बैलाचं काय आहे, बैल खाली सुट्टीला उभा राहत नाही.
बर.
तो बी आता आम्ही थोडंसं नियोजन लावून त्याला एकदम सुट्टीला शांत केलेलं आहे.
हा.
बैल इथून पुढे टॉप मध्येच पळणार आणि बैल चांगला पळतोय.
बैल बघितलं तर एकदम म्हणजे रागीट आहे एकदम, म्हणजे कुणाला आसपास पण उभं राहून देण्यात झालं.
रागीट, अजिबात त्याला माणसं चालत नाही, माणसं चालतच नाही त्याला.
हा, कारण आता चावाला चाललाय त्याच्या अंगावर पण तो धावून जातोय, म्हणजे एकदम स्वभाव रागीट आहे.
हा.
कशा पद्धतीने हँडलिंग वगैरे कसं असते त्याचं म्हणजे?
नाही, बैल मैदानावर मस्ती करतो, गोट्यात काय नाही, बैल बैल मैदानात फक्त मस्ती करतो.
बर. परवा बिनजोड झाली, बबन सुंदररित्या पळ दाखवून बिनजोड जिंकली.
हो हो.
काय सांगाल, म्हणजे फॉर्म मध्ये येतोय हळूहळू म्हणावं लागेल.
हा येतोय, थोडीशी तालीम, थोडस लक्ष गेल्यामुळं येतोय. आता जरासा पत्र्याचा प्रॉब्लेम होता, बैल उगाळला होता, त्याच्यामुळे एवढा दिवस बसून होता.
बर बर.
दिसल 22 तारखेला.
बबन आणि कोण पळलं सोबत?
तर सोन्या म्हणून एक खोंड पळतं, साम्राज्याला पळलं होतं फुरसुंगीमध्ये.
बर बर बर.
हा.
कशी पळाली जोडी काय?
गाडी चांगली पळती ती, पण त्यांना म्हणलं आपल्याला बैल द्या, ते म्हणजे चालते.
बर. हा. बर बर. आता पाहताय तुम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये चांगली पैरे होत आहेत आता लक्ष ह्याला सर्जाला.
हो, आजचा दुसरा पायरा चांगला झाला आम्हाला.
हा. बर.
आणि आपल्या लखनच्या मालकांचा ओम पळतो, त्यांच्या बरोबर 2 मैदानात बैल पळला, एक मैदानात राहिला बैल.
हा. बर
दुसऱ्या मैदानात काय आलं, गाडी लॉबी झाली, त्याच्यामुळं पुढे येऊन त्याला बैलच पुढचा स्पीड लय बैलाला, पुढच्या रानात बैल म्हणजे बैल एका करूनच गाडी ओढतो.
बर बर. हा. तरी सर्जेचे किती मैदान झालेत आणि मला वाटते त्या दिवशी पण गुलाल झाला एक त्याचा मागच्या आठवड्यामध्ये एक. कुठली कुठली मैदान झालेत कसं काय?
तू सांगतो, ते 2 मैदान ओम बरोबर पळलेलं आणि ते गाण्यांचं मैदान आहे का नाही, चौथंच मैदान बैलाचं.
बर.
हा, आणि आमच्या मावळ मुळशीत बिनजोड केलती.
चौथंच मैदान आहे ते. बर. तरी तुम्ही म्हणाला तसं खरेदी कुठून केलेली?
संभाजीनगर वरनं केलत, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर वरनं केलती.
छत्रपती संभाजीनगर. हा. तरी वैभव दादा, तिथली बैल पळतायत ज्या पद्धतीनं बघतोय आपण, लखन झाला, ओम झाला त्यांचंच, परत अजून बरीचशी सोन्या नावाचा बैल आहे तो पण चांगला पळतोय.
हा हा हो.
तर काय वैशिष्ट्य वेगळे पण वगैरे काय वाटतं तुम्हाला, म्हणजे कसं काय?
नाही, आपल्याला म्हणजे आपल्या म्हणजे आमचे जे भाऊ आहेत राजा भाऊ, त्यांना लखनच्या मालकांनीच म्हणजे मध्यस्थी म्हणजे थोडस त्यांचा संबंध चांगले असून त्यांनी सुचवला होता बैल.
बर
ते म्हणले बैल घ्या, बैल पळेल तुमच्या इकडं.
बर.
हा, त्या हिशोबाने आपण बैल घेतला इथं.
वैभव दादा, बरेच वर्षाचं नातं आहे तुमचं या बैलगाडी क्षेत्राशी.
हा.
काय आनंद वाटतो की बाबा अड्ड्यावर आलोय, आपला बैल गटपास झाला, परत सेमी झाला.
नाही काय होतं आज तुम्हाला सांगायला गेलो ना, आज मावळ मुळशीत पहिला आम्ही पळायचो ना, ज्यावेळेस मी ह्या सर्जाच्या मालकाचं ना आपलं नातं, पण ज्यावेळेस मी गाडी आणायचो त्यावेळेस मला थोडी दुखापत झालती, पण मैदानावर कुणीच आपल्याला माहिती नाही का दवाखान्यात नेलं नव्हतं कुणीच.
बर. हम्म.
ते आमचे म्हणजे कसं झालं तरी तो माझ्यासाठी देव माणूस आहे. त्यांनी मला डायरेक्ट तिथून उचललं, त्यांच्या गाडीत टाकलं आणि मला दवाखान्यात नेलं. तेव्हापासून त्यांचं आणि आमचं नातं एक घरातलं नातं झालं. आणि तिथून पुढं मग त्यांची बैल सगळी मी आणली. त्यांचा रावल्या झाला, देवा झालं, पोपट्या झाला, बावऱ्या, ही सगळी बैल मी आणली. पण बैल पळतोय, ते म्हणले वैभव बैल पळतोय, बैलाला पैरे आहेत ना, लोक वायदे मागतायत. पण ठीक आहे म्हणलं चालते, आपण काय वायदे कुणाला रुपये देणार नाही. आपला बैल पळतोय म्हणलं की आपण कसंही उजेडात आणणार.
बर. आता पाहिलं आपण सर्वसामान्य एक बैलगाडी मालक बसलेले आपल्या समोर, काय चर्चा चाललेली म्हणजे ते समस्या सांगत होते तुम्हाला की बैल चांगला पळतोय आणि तुम्ही पण म्हणाला की तुमचा बबन एक दिवस त्यांना पायरा देऊयात, काय चर्चा झाली?
हो हो. नाही मी हा हा नाही, मी त्यांना म्हणलं हा बी बैल तुम्हाला भेटला असता, पण नेमकं तुमचाही बैल उजव्या खांदी पळतो आणि आपला बैल दोन्ही खांदी पळतो, पण आपण त्याला डावीने जास्त रिस्क घेत नाही.
बर. बर. बर.
पण बैल उजवीने चांगला पळतो, त्याच्यामुळे म्हणलं पण ठीक आहे म्हणलं तुम्हाला मी बबन देतो.
हा.
पण तिथून पुढे जर गाडी पडली आणि गाडी चांगलीच पळणार, कारण ते खोंड पण लय पळते आता.
बर. भवितव्यामध्ये सर्जाकडून आपल्या काय अपेक्षा आहेत?
नाही अपेक्षा काही नाही, असंच आम्हाला जर मोठ्या मोठ्या पायऱ्यात झालं, आमचं नाव झालं, बस एवढीच अपेक्षा आहे त्याकडून. आम्हाला काय अशी फायनलची एक नंबरची बक्षीस नको आहेत.
बर. गुलाल जाण्याशी
गुलाल झाल्याशी मतलब आमच्या कपाळाला गुलाल लागला तेवढाच आमचा आनंद आहे.
बिनजोडशी जास्त जवळीक होते असं दिसतंय तुमचं, काय म्हणजे?
नाही बिनजोडचं काय होतंय, आपलं जे वासरू आहे ना बबन, ते वासरू बिनजोडला चांगलं पळतंय, त्याच्यामुळे आपण आणि आपल्या घरचा बैल आहे सरजा म्हणून, ती गाडी माझी चांगली बिनजोडला पळते, त्याच्यामुळे मी बिनजोडला जास्त पळवतो त्यांना.
बर. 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 आता सध्या किती दावणीला बैल आहेत आता, म्हणजे आता कसं?
आता आपल्या दावणीला बबन आणि सरजा आणि सुंदर म्हणून एक खोंडे बारक, आणि माया वाट्या वय आणि बकासूर आहे, परत साम्राज्य इथं आपशिंग मध्ये आलाय काक्याकडं, परत शंभू हाय, 2-4 बैल आहेत दावणीला.
बर. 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 कसं नियोजन असते म्हणजे गोट्यावरच संपूर्ण? आता तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहात त्यामुळे जरा एक प्रकारे तो ऍडव्हान्टेजच आहे की तुम्हाला की कोणाकडे जाणे भानगड नाही की बाबा माझी गाडी चालव असं अशा पद्धतीची भानगड नाही, फेरे वगैरे टाकायचं म्हटलं तर.
नाही नाही, आपलं तसं काय नाही, आपलं आपल्या आपल्या दावणीला सगळी बैल पळतात, त्यांचं सगळ्यांचं गुलाबात बैल आहे. पण काय होतंय, टेम्पो जर बकासूर सोबत आला तर आम्हाला मग तिकडे टेम्पो जास्त भेटत नाही, त्यामुळे आम्ही तिकडे थोडीशी टाळाटाळ करतो बाकीच्या बैलांवर.
बर. बर. बर.
आम्ही तिथल्या तिथं आम्ही चालवणं फेर वगैरे देतो बैलांना, सगळ्या बैलांना व्यायाम वेळोवेळ भेटतो व्यवस्थित.
बर. बर. व्यवस्थित वेळेवर बसतो.
हो हो.
आणि टेम्पो तुम्ही म्हटलं टेम्पोचा वगैरे प्रॉब्लेम असल्यामुळे.
प्रॉब्लेम असल्यामुळे जेव्हा जेव्हा टेम्पो घरी असतो तेव्हा तर आम्ही आमच्या शेजारी 10-15 किलोमीटर फाटी आमची बलकडवाडी, तिथं आम्ही फेरं काढतो.
बर. त्या फाटीचे वैशिष्ट्य काय आहेत? कारण बरीचशी तुम्ही वासरं तिथून म्हणजे वर आले ते.
नाही काय होतंय, मावळ मुळशीत आहे ना एकदम भारी फाटी म्हणलं, पळायला वायलांना सोयीच म्हणलं तरी तर बलकडवाडी फाटी आणि पल्ला जास्त असल्यामुळे, आणि कारण काय होतंय आमच्या पुणे भागात पल्ला कमी असतो पण त्या फाटीला पल्ला आहे, त्याच्यामुळे आपण तिथं सगळे म्हणजे मावळ मुळशी सगळे दर गुरुवार आणि दर रविवारी तिथं शर्यती होतात.
बर. बर.
वैभव दादा, पुणे भाग म्हटलं की तिथला सेकंदाचा घाट फेमस आहे आणि हळूहळू तीन फेरे मैदान पण त्यांच्या आवडीचं व्हायला लागले.
हो. हो, जेवढी सेकंदाची
तर तो घाटाची थरार तो वेगळाच आहे, काय सांगशील त्याबद्दल? म्हणजे हा.
हा जेवढी सेकंदात बैल पळतात ती ठराविक बैल अशी आहे की ती पब्लिकनेच पळतात, पण बाकीची बैल जी आहे ना आता ती तीन फेऱ्यात उतरलेली आहे.
बर.
जे आता मावळ मुळशीतून बरेच गाडी आलेली आहे आज मावळ मुळशीतून, ती बैल त्यांना बी हात नाद आवडायला लागलाय.
बर.
जसं तिकडे सेकंद आहे तसं मग हा बी त्यांना नाद चांगला वाटतोय, त्याच्यामुळे इकडे येतोय.
अक्षय दादांबद्दल काय सांगशील? आमचा सातारचा बैल आहे आणि हे अक्षय दादांनी एका शब्दावर तुमचे पायरा दिला, काय सांगशील ते?
नाही, तुम्हाला सांगतो ना, अक्षय शेठ बद्दल बोलेल तेवढं कमी आहे, कारण एकच फोन गेला, पावती स्वतः त्यांनी टाकलेली आहे.
हा. बर.
मग एवढं सहकार्य केलंय आपल्याला, एवढं सहकार्य केले, पावती स्वतः त्यांनी टाकली, एकाच फोनवर बैल दिला आपल्याला.
आणि हा.
कारण काय होतं, पाळणाऱ्या बैलाला काय झालं तरी उजेरात नसलेले बैल लोक वायदी मागतात. अक्षय शेठला न रुपया देता अक्षय शेठ मला स्वतः म्हणले बैल पळतोय तुझा, मी 100% तुला बैल देणार, पावती पण मी टाकतो.
बर बर. म्हणजे तो एक प्रकारे बैलगाडी मालकाचा मोठेपणाच म्हणावा लागेल.
हा मोठेपणा. आणि म्हणजे आता मी जेवढे टॉपरला फोन लावलेत ना ह्या बैलासाठी, मला सगळ्यांनी आहे ना म्हणजे नाही का सांगितलंय 40 लागतील 50 लागतील, मी कुणाला रुपया देणार नाही.
हा. बर.
माझा बैल पळतोय, मी त्याला कसले कुठून बी कडक कसं बी पैर करू, मग मी कुणाला पैसे देऊ शकत नाही त्या बैलाबद्दल. जास्तीत जास्त तुमचा बैल पळत असेल तुम्हाला भाडं थोडं देईल, पण वायदी देऊ शकत नाही मी.
बर. म्हणजे तेवढी एक प्रकारे आर्थिक.
नाही, कॅपॅसिटी आहे आपली वायद्याची, पण बैल पळतोय ना, माझा बैल चालत येत असता तर मी वायदी दिली असती, पण माझा बैल तुमच्या बैलाला कमी झाला ना तिथून पुढे बोला.
हा. बर. वैभव दादा, जास्ती करून तुम्ही दिसत नाही मैदानावर, म्हणजे तुम्ही म्हटलं तसं तुमचे बरेचसे बाकीचे पण व्यवसाय आहेत, काय म्हणजे का जास्त करून नसतं?
हा नाही, काय होतंय आता आहे ना मध्ये जरा जागेची जरा कामं चालू होती आणि टँकरचा ड्रायव्हर पण गावाला गेला नेमका, तर ते नियोजन करून आपल्या बाकीच्या वासरांचं नियोजन करून आणि बकासूर सोबत आले की एक दिवस आणि एक नाईट जातीच, त्याच्यामुळे तिकडं कामच खोळंब होतो.
बर. बर. होय.
बऱ्याच जणांना वाटलं मोहिलचं वैभवचं वाजलंय, पण असं काहीच नाही आलेलं.
हम्म.
आज तोही बैल मैदानात आहे, बाक्या पण मैदानात आहे, सरजाही मैदानात आहे, आज तिकडे ये इकडे ये. म्हणजे असं काय होतं, दोन्ही नियोजन असं झालं तर बरं वाटतं, कारण तिकडं दिवस आणि रात्र त्या बैलासोबत जातं म्हणजे जातच, कारण तो बैल फायनल राहतो म्हणजे राहतो, हे वैशिष्ट्य आहे त्याचं.
बर. ते म्हणजे एक प्रकारे वैशिष्ट्यच आहे.
हा, आणि जर नाही राहिला फायनलला तरी बी आम्हाला जायला दोन घरे वाजतातच.
बर.
मग तिकडे थोडस तारांबळ होत्यामुळं मग एवढा पाऊस आला, फक्त ड्रायव्हर गावाला गेला, एकदा ड्रायव्हर आला की पुढे कंटिन्यू दिसल.
बर. बरीचशी चर्चा वाईट सुलट होते, कारण तुम्ही पण कानावर तुम्हाला पण बरेचसे फोन आले.
हा, चर्चा त्याच्यामुळेच हो बरेच फोन आले मला, फॅन फॅमिलीचे फोन आले, वैभव दादा तुम्ही पाहिजे, वैभव दादा तुम्ही पाहिजे.
हा.
पण मला त्यांना एवढंच सांगणं आहे की थोडस आहे ना प्रॉब्लेम असल्यामुळं आपल्याला फक्त जास्त यायला जमत नाही.
हा. बर.
जिथं असेल ना तिथं मी नाही, जिथं मला सोयीस पडेल तिथं मी बायला मागे 100% असणार.
म्हणजे असं काहीच प्रॉब्लेम नाही की.
आणि मोहिलचा आणि माझा आहे हो का, तो भाचा आणि मामाचं नातं नंतर आहे, आधी आम्ही मित्र मित्र आहेत.
हा. बर.
कारण तो मला कधी मामा म्हणतच नाही मैदानात, तो म्हणा घरात म्हणा, तो मला मामा म्हणत नाही.
हा.
आणि ते आमचं मैत्रीचं नाते, त्यांच्यात आणि माझ्यात काहीच नाही.
आणि तुमची बरेच वर्षाची म्हणजे या बैलगाडी क्षेत्रातली ओळख.
हो, आणि घरातले तो वादविवाद कशाला होतील? घरातले सख्खे चुलत भावाचं, सख्या बहिणीचं पोरग येते, सख्या चुलत बहिणीचं, कशाला वादविवाद होतील तेव्हा त्यात?
बर बर. आणि बकासूरचं आणि तुमचं नातं म्हटलं तर काय वेगळंच आहे म्हणावं लागेल.
आज उलट एवढ्या दिवस बैलाला बघितलं ना, म्हणजे नाही का मैदान आलो, अशा डोळ्यातून पाणी आलं.
हा, म्हणजे एवढं प्रेम आहे त्या बैल.
हा, एवढं प्रेम आहे आपल्या त्या बैलावर. हा
आणि पेडगावची फाटीमा आणि बकासूरचं वेगळंच नातं आहे, कारण जवळपास मला वाटतं तुम्ही पण मागच्या वेळेस होता, तुमची मुलाखत घेतलेली आहे पेडगाव मैदानावर.
हो हो
एक वेगळंच फाटीचे वैशिष्ट्य आणि त्याला आवडती फाटी म्हणावं लागेल.
हो.
काय सांगशील त्याबद्दल?
फाटीमय पल्ला आहे रानाला, रान सोयीस आहे पळायला, बैलांना त्रास नाही, मातीचं रान आहे, त्यामुळे बैलाला रान आवडत असलंच बैलाला रान पाहिजे पळायला.
हा हा. बर. बरेचसे कमेंट येतात, प्रेक्षकांना काय सांगशील? म्हणजे बरेचसे फॅन्स तुझे पण आहेत, मोहिल शेठचे पण आहेत, परत अजून बकासूरचे पण आहेत, काय सांगशील फॅन्सला?
नाही, फॅन्स लोकांना एवढंच म्हणणे आहे की आता मध्ये बैलाची 2-3 मैदान हार झाली, मी चॅटिंग वाचत होतो, कमेंट वाचत होतो, बकासूर थोडासा हे झालाय.
हा
पण कसं होतं, बैलाचा वातावरणावर पण विषय असतो, थोडासा बैलाचा काहीतरी वैयक्तिक प्रॉब्लेम पण असतो. बैल पावसाळ्यात, मी मोहिला सांगितलं होतं, बैल पावसाळ्यात आपला उगाळतो खालून नक्कीला, त्यामुळे त्याला पत्र्या मारूयात. पण थोडंसं मैदान दाट असल्यामुळं त्याला पत्र्या काय मारल्या नव्हत्या. पण त्या दिवशी जवळ भुंगान बकासूरची गाडी आपल्या गल्लासनी पराभूत केली, तिथंच मग आम्ही आता आता शिरवळमध्ये पत्र्या मारल्या बैलाला.
हा. पत्रे टाकल्यापासून मला वाटते दुसऱ्या मैदानामध्ये गुलाल घेतला त्याने.
दुसऱ्याच मैदानात गुलाल घेतला.
काय सांगशील, फरक काय पडतो म्हणजे असं?
काय होतं आपलं त्यांच्या नक्या, आपला जसं चप्पलचा विषय असतो आपल्या माणसाच्या, तसं त्यांच्या नखांचा पण असतो.
बर
थोडासा दगड लागला तरी बैल लगेच थोडासा स्पीड कमी होतो बैलाचा निकालात, त्याच्यामुळे तो विषय होत होता.
बर बर बर. म्हणजे त्यामुळे प्रॉब्लेम होतो आणि पत्रे करायला पाहिजेत म्हणजे सारखे.
हा, पत्र्या काय होतंय, उघडल्या की पत्र्या मारल्याच पाहिजे बैलाला.
म्हणजे साधा भविष्यामध्ये कोणत्या कोणत्या बैलांसोबत पळावंसं वाटेल तुम्हाला, आवडेल म्हणजे असं, कारण बरीचशी बैल पाहताय तुम्ही.
मला आता काय आहे, मला फक्त 2 बैलांसोबत अपेक्षा आहे पळायची. एक आपले रणजित निंबाळकर सर, सरच्या सोबत एकदा बैल पळला पाहिजे, आणि एक मैदान फक्त लखन बरोबर, आणि एक फक्त मानघरचं वादळ वैभव तारेकर.
हा, सर्जासोबत. बर. लखन सोबत पळायचं, कारण ते पण चांगला पळतो.
तिन्ही बैल टॉपचे. मी तिन्ही बैलांबरोबर मी फोन लावलेला आहे. मला पैऱ्यांचं फक्त मला सांगितलं पैरे झालेले आहेत 18-20 तारखेपर्यंत, त्याच्या पुढे 100% हा बैल त्या बैलांबरोबर पळताना दिसेल.
बर बर. दिसणार. चालतंय वैभव दादा, तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आणि नक्कीच सर्जा तुमचा भविष्यामध्ये तुमचं नाव 100% करेल आणि आता करतोयच, कारण आता बलमासोबत पायरा झाला, परत ओम पण चांगला पोहतोय आणि नक्कीच तुमचं नाव 100% आहेच बैलगाडी क्षेत्रात आणि अजून वाढवेल अशी आशा करतो.
हो कर. हो हो,
धन्यवाद.
धन्यवाद.